शेतकरी बंधू नमस्कार. आज 13/4/2024ला आपलं जे लोडिंग चाललेलं आहे हे मकरंद मारुती पवार, मुक्काम पोस्ट पारुडे, तालुका जुन्नर. 1500 आंबा आहे. रोपाची किंमत 150 रुपये पोच आहे. बघू शकतो आपण अशा प्रकारची डबल बाट कलम 5 किलोच्या बॅगमध्ये. रोपाची वाढ फास्ट होत्या. सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेतकरी बंधूंचे सहर्ष स्वागत. त्याचबरोबर दुसरं लोडिंग आहे, त्यामध्ये अशोक जाधव, पारोडी जुन्नर. हे जे कस्टमर आहेत स्वतः आपल्या नर्सरीवरती आले, ते बुकिंग केले आजच आणि आजच गाडी लोडिंग आहे. बघू शकतो आपण डबल बाट केशर आंबा, सिंगल बाट असते ती बाजूला काढलेली आहे अशा प्रकारचं. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचा आहे. हा जो पट्टा आहे हा पट्टा लोडिंग चाललेला आहे. हे रोप आपल्याला 125 वालं संपल्यानंतर आता आपण 60,000 रोपं जी बोललेलो त्यामधलं लोडिंग चाललेलं आहे. शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी केशर आंबा लोडिंग. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी, त्यासाठी आपल्याला मँगो किंग या नावानं ओळखलं जातं. कारण महाराष्ट्रात माझी जवळजवळ 10,000 हेक्टरवरती सदन पद्धतीने आंबा लागवड आहे. ज्या आंबा लागवडमध्ये आपल्याला उत्पादन चांगलं निघतं अशी ही सदन पद्धतीने आंबा लागवड, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. 35 एकरात नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. श्री मकरंद पवार सर स्वतः येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी आजचं जे लोडिंग चाललं आहे हे 150 रुपये पोच केशर आंबा, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनल संपूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवरती आपले 6,000 व्हिडिओ आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे डबल बाट बघतोय हे जे रोप आहे हे 150 रुपये पोच आहे शेतकरी बंधूंना. त्याचबरोबर रोप लावल्यापासून पुढील वर्षामध्ये आपल्याला एका झाडाला 5 ते 7 किलो आंबा धरता येतो. आता सदर पद्धतीनं आंबा लागवड केली तर ह्याच्यामध्ये वाढ फास्ट होते आणि उत्पादन आपल्याला लवकर मिळते. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना ह्या योजनेसाठी अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आपली. आपल्याकडे जे आंब्याच्या व्हरायटी मिळतात ह्या सदन लागवडीपासून जनरल आपल्याला 5 वर्षापर्यंत सर्व रोपं मिळतात. तर आता सदन पद्धतीनं जो आंबा लागवड आहे हे श्री मकरंद मारुती पवार साहेबांचं जे आंबा केशर लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो.
दिनांक 13/4/2024ला जे लोडिंग चाललेलं आहे सधन पद्धतीनं आंबा लागवडीसाठी, हे रोप फास्ट वाढतं कमी अंतरावरती असल्यामुळे, त्यामुळे रोपाची स्पर्धा तयार होते. दुसरी गोष्ट, मुळाची अडक देते, त्यामुळे आपल्याला आंबा चांगला डेव्हलप होतो आहे आणि उत्पादन हे आपल्याला लगेच मिळतं आहे. आता ह्यामध्ये 12 महिन्याची आपली रोपांची लागवड असते, कारण आपण रोप दिल्यानंतर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, याचबरोबर रोपं लावल्यानंतर आपल्याला योग्य सल्ला हे सर्व मिळत असल्यामुळे महाराष्ट्रात माझ्या बऱ्याच बागा डेव्हलप झालेल्या आहेत. त्यामुळे मला महाराष्ट्रात मँगो किंग या नावानं ओळखलं जातं, कारण आपण रोपं दिल्यानंतर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता पवारसाहेब त्याचबरोबर त्यांचे जे मित्र आहेत त्यांनी जे बुकिंग केले हे श्री
बर्डे 400 झाला
अशोक जाधव पारोडे जुन्नर, त्या साहेबांची पण रोपं लोडिंग करतो आहे आपण. केशर आंबा जो ओरिजिनल आहे, त्याचबरोबर खात्रीशीर, कारण कोकणातला केशर हा वरती जरा केशरी कलर येतो आणि आतला गर हा भगवी असतो, त्यामुळे त्याला बाजारात चांगली किंमत आहे आणि इतर आंब्यापेक्षा केशर आंबा हा लवकर येतो कोकणातील. त्याचबरोबर आंब्याला जे खत पाण्याचं नियोजन आहे हे आपल्याला ह्या सर्व ह्याच्यामध्ये मिळत असतं, त्यामुळे बागा डेव्हलप होत असतात. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन. व्हिडिओ मोठा होणार आहे तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. साध्या सरळ भाषेत, सोप्या भाषेत असतो आपला व्हिडिओ. आजची जी गाडी लोडिंग आहे, राजूमा तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी असतो. उद्या पण गाडी 2000 रुपयाची लोडिंग आहे. आपली ही टीम बघू शकताय किती उत्साही आहे, कारण शेतकरी बंधूंसाठी सदैव तत्पर असणारी आमची ही टीम. खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारची डबल बाट असते. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. केशर आंबा म्हटलं तर त्याच्या पुढच्या वर्षी आपण एका झाडाला कमीत कमी 3 डझन आंबा धरू शकतो. त्यामुळे आपल्याला एकरामध्ये 750 रोपं, आंबा हा कच्चा किलोवरती जातो. साधारण किलोचा भाव जो असतो तो गेल्या महिन्यात आपण ज्या बागा दिलेत त्या बागा जाग्यावरती 225 रुपये किलोने केशर आंबा गेलेला आहे. चांगला दर मिळतो. बरेच व्यापारी म्हणतात याला जे टेक्निक आहे ते टेक्निक चांगलं मिळाल्यामुळं साईज चांगली होते. त्याचबरोबर आंब्याची क्वालिटी ही नॅचरल आहे, कारण आपण ज्यांना जी रोपं देतो आहे त्याला जी फवारणी हे सर्व जे नियोजन देतो आहे त्यामुळे आपल्या बागा डेव्हलप होतात. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. आता या शेतकऱ्यांनी हा बेड पसंत केलेला आहे, त्यांच्यासाठी हा बेड लोडिंग करत आहोत. बघू शकतो आपण अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर असे लोडिंग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 13/4/2024ला आपण आजचं लोडिंग बघतोय. श्री मकरंद मारुती पवार, पारोडे, जुन्नर. जसं तुम्हाला सांगितलेलं आहे की आपले 12 महिने लोडिंग असते, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. आजचा जे केशर आंबा आहे ते 9-11 म्हणजे साधारण 5 किलोच्या बॅगमधील रोप आहे. साधारण डबल बाट, डबल बाट म्हणजे डबल कुईवरती बांधलेलं कलम. थोडा यावर्षी आपण नवीन पॅटर्न राबवलेला आहे, त्यामुळे शेतकरी बंधूंना आपल्याला ही रोपं 150 रुपयेमध्ये पोच होतात. बघू शकतो आपण. आजचं लोडिंग आहे 1500 आंबा, केशर आंबा सधन पद्धतीने लागवड, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. 12 बाय 6वरती लागवड आहे. एकरामध्ये 750 रोपं. या आंब्याला जर आपण पुढील वर्षामध्ये सरासरी 5 ते 7 किलोपर्यंत आंबा धरू शकतो. त्याचबरोबर 5 ते 7 किलो या झाडाला आंबा धरू शकतो. जमीन लागल्यानंतर रोपाची वाढ फास्ट होते आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळते. बघू शकतो.
त्या रस्त्याच्या पुढे गेले.
खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन इकडं मागं
पुढे गेले.
सल्ला व मार्गदर्शन. शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आजचं लोडिंग चाललेलं आहे श्री मकरंद मारुती पवार, मुक्काम पोस्ट पारोडे, तालुका जुन्नर. साहेबांनी आपल्याकडे 1500 नारळ घेतलेला आहे. 1.5 वर्षाचं रोप 3 किलोच्या बॅगमध्ये. त्याचबरोबर नारळ जो ग्रीन मलेशियन घेतलेला आहे, ज्या नारळामध्ये 600 मिली पाणी असते. 1.5 वर्षाचं रोप आहे, लोडिंग चाललेलं आहे. तत्पूर्वी आपल्या शेतकरी बंधूंचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी असतो. आजचंही जे लोडिंग आहे ग्रीन मलेशियन, ह्या नारळामध्ये आपल्याला लावल्यापासून 3 वर्षांना फळधारणा चालू होते. सरासरी एका नारळाला आपल्याला 350 ते 450 फळधारणा चालू होते. आणि नारळ पाण्यासाठी ही जात एक नंबर जात आहे. एका नारळामध्ये आपल्याला 600 मिली पाणी असतं. नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी तयार होतं, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. बघू शकतो आपण, नारळ साईज मोठी आहे. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, 5 वर्षापर्यंत फळझाडे असणारी नर्सरी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण असे नवनवीन आपल्याला व्हिडिओ मिळत असतात. आज दिनांक 13/4/2024ला हे पारोडे जुन्नरसाठी लोडिंग आहे. त्याचबरोबर श्री अशोक जाधव त्यांचे मावस भाऊ आहेत, त्यांचं पण लोडिंग चाललेलं आहे ह्याच गाडीमध्ये. व्हिडिओ मोठा असला तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण आपल्याला या नारळ लागवडीची जर माहिती बघितली तर नारळ हा बांधाला 15 फुटाला लावायचा आहे. त्यामध्ये 7.5 फुटावरती सुपारी जर घेतली तर नारळ 50 वर्षे लाईफ आहे. त्याचबरोबर सुपारीचं 50 वर्ष. नारळ जर म्हटलं तर आपल्याला 3-3.5 वर्षात चांगलं उत्पादन चालू होतं आहे आणि वर्षाकाठी आपल्याला एका झाडापासून सरासरी 7 ते 9 हजार रुपये उत्पादन या नारळापासून होते. त्याचबरोबर आपण सुपारी लावली तर 3 ते 3.5 हजार रुपये एका सुपारीपासून. खाण्याची सुपारी बुटकी सुपारी असते. एका झाडाला 3.5 ते 4 किलो सुपारी मिळते. तर ती जी जात आहे ती विठ्ठल, मोहित, मंगला या डॉर्फ जाती आहेत आणि नारळ पण बुटकी जात असल्यामुळे आता हे 1.5 वर्षाचं रोप आहे, बघू शकतो आपण. त्याचबरोबर नारळ जर म्हटलं तर 50 वर्ष लाईफ असल्यामुळे शेतकरी बंधूंनी जरी बांधाला नारळ लागवड केली तरी उत्पादन आपल्याला चांगले मिळणार आहे. त्याचबरोबर नारळाबरोबरच आपण सुपारी जर लावली 7.5 फुटाला मध्ये बांधाला आणि प्लॉटमध्ये 20 बाय 20वरती लागवड करायची आहे. नारळ लावते वेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून रोप लावायचं आहे. दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिडची, त्याचबरोबर 12 61ची आळवणी द्यायची आहे. तसेच शेतकरी बंधूंनी नारळ लावते वेळी 1 किलो मीठ त्यामध्ये वापरायचं आहे शेणखत, निंबोळी पेंड, थिमेटबरोबर. 6 महिन्यातून एकदा त्याला मिठाचा डोस हा वापरायचा, त्याचबरोबर बेसल डोसही वापरायचा असतो. एकदा लावले की आपल्याला 50 वर्षापर्यंत उत्पादन आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो. व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यासाठी आता पुढील याच्यामध्ये आपण आंबा लोडिंग बघणार आहोत. नारळ हा शारपर खारपर जमिनीत कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळे शेतकरी बंधूंना उत्पादन चांगलं आहे.
साईडला.